घोणस जातीच्या सापाला दिले जीवदान. MH 29 हेल्पीँग हॅन्ड wild adventure and nature club Yavatmal यांच्या मार्गदर्शनाखाली महागाव तालुक्यातील सर्पमित्रांनी घोणस जातीच्या सापासह इतर जातींच्या सापाला सुद्धा सुरक्षित पकडून त्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडलंय. तालुक्यातील राहूर येथील टीमनं अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं फुलसावंगी लगत असलेल्या इसापूर शेत शिवारामधून शेतकऱ्यांनी केलेल्या कॉलवर जाऊन घोणस जातीच्या अतिशय विषारी अशा सापास पकडून जीवनदान दिलंय आणि या सापास नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून दिलंय. महागाव शाखाध्यक्ष सचिन कोकणे, प्रिन्स जाधव, लखन जाधव यांच्यासह सर्पमित्र शुभम मिरासे, कृष्णा राठोड, मारुती काळे, ओम काटोले ही पूर्ण राहूर येथील टीम इथे उपस्थित होती. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार मित्रांनो, MH 29 हेल्पीँग हॅन्ड नेचर क्लब यवतमाळ. मी सर्पमित्र मारुती काळे आणि आमच्यासोबत आहे राहुलची टीम. तर आपण इसापूरून कॉल आला होता आपल्याला, तर तिथून हा कॉल आपण रेस्क्यू केलेला आहे. तर सापाचं नाव आहे अजगर. तर हा बिनविषारी आहे, तरी पण अटॅक करतो. आता आपण याला निसर्गाच्या सानिध्यात सोडणार आहोत. तरी लांबी याची लगभग 8 ते 9 फूट आहे अंदाजे, तरी आपण या निसर्गाच्या सानिध्यात सोडणार आहोत. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, MH 29 हेल्पीँग हॅन्ड नेचर क्लब यवतमाळ. नमस्कार मित्रांनो, MH 29 हेल्पीँग हॅन्ड नेचर क्लब यवतमाळ, शाखा महागाव. मी सर्पमित्र मारुती काळे आणि माझ्यासोबत आहे राहुलची टीम. आणि तर आपल्याला कॉल आला होता हा इसापूरून. तर हा इसापूरून कॉल आपण रेस्क्यू केलेला आहे. या सापाचं नाव आहे घोणस. तर हा पूर्णपणे विषारी आहे. तर आपण याला आता निसर्गाच्या सानिध्यात सोडणार आहोत.